रामकृष्ण हरे. आज मी वारी म्हणजे काय आणि वारकरी म्हणजे काय, कारण ही पंढरपूरची जी वारी अनादिकालापासून चालू आहे, म्हणून या वारीचं महत्त्व काय, वारकरी म्हणजे काय आणि वारी म्हणजे काय याच्याबद्दल मी चिंतन मांडण्याचा प्रयत्न करणार आहे. कारण ही वारी जी आहे ती माऊलींनी ही वारी चालू केली. त्यांच्या जीवनामध्ये ही चारी भावंड वारीला येत होते, म्हणजे बाराशे इसवी सन बाराशे शतकामध्ये ही वारी चालू होती. त्याच्या आधीचा काही पुरावा ग्रंथामध्ये नाही. पण वारकरी, आता वारकरी हा जो शब्द आहे तो शब्द कशापासून तयार झाला? वारकरी हा शब्द वारापासून हा वारकरी शब्द तयार झाला. वार म्हणजे सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार आणि रविवार या वारापासून वारकरी शब्द तयार झाला. म्हणजे आपण आपल्या जीवनामध्ये जे जन्मतो, आता मी कोण्यातरी बुधवारी मी जन्म झालेला आहे, माझा जन्म बुधवारी झालेला आहे, मी कोण्यातरी वारी मरणार आहे, म्हणून ही जन्म मरणाची वारी. म्हणून इथं जो जन्मतो, प्रत्येक जन्माला आलेला मनुष्य आहे तो वारकरीच आहे. आणि वारकरी असल्यामुळे त्याच्या जीवनामध्ये आता त्याला वारी करायची का नाही, वारकरी व्हायचं का नाही, त्यानं त्याच्या जीवनामध्ये ठरवायचं आहे. म्हणून संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या गाथ्यामधील अभंग क्रमांक चारशे अठ्ठ्याण्णव हा अभंग, कारण जोग महाराजाच्या गाथ्यामधील अभंग क्रमांक आहे आणि नथुसिंग बाबाच्या गाथ्यामधील पंचवीसशे साठ अभंग क्रमांक, त्याच्यामध्ये महाराज म्हणतात, होय होय वारकरी पाहे पाहे रे पंढरी, पाहे पाहे रे पंढरी, काय करावे साधन, फळ अवघेची येणे, फळ अवघेची येणे, अभिमान नुरे कोड अवघेची पुरे, कोड अवघेची पुरे, तुका मने डोळा विठू बैसला सावळा, विठू बैसला सावळा, काय करावी साधने, फळ अवघेची येणे, फळ अवघेची येणे. प्रथम मी संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालतो. सर्व साधू संतांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून, पांडुरंग परमात्मा यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून माझ्या या चिंतनाला सुरुवात करतो. महाराज अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये म्हणतात, होय होय वारकरी पाहे पाहे रे पंढरी. कारण दोन वेळेस महाराजांनी होय होय वारकरी म्हटलेला आहे. आता दोन वेळेस म्हणण्याची काय गरज होती आणि दोन वेळेस म्हटलेलं आहे पाहे पाहे रे पंढरी, म्हणून दोन वेळेस म्हणण्याचा अर्थ काय होतो हे आपल्याला आधी पाहायचं आहे. आणि दोन वेळेस पाहे पाहे रे पंढरी याचा अर्थ काय होतो ते आपल्याला चिंतन पाहायचं आहे. महाराजांनी जो पहिला होय हा शब्द उच्चारलेला आहे, व्यवहारामध्ये सुद्धा पहा, आपण एखाद्याला होय म्हणतो, होय म्हणजे म्हणजे आपण त्याला सहमती देतो. आता सहमती दिली असताना तो म्हणतो होय म्हटलास, खरं म्हटलास का होय, अंतकरणामधून तू होय म्हणतोस का? मग म्हणतो बाबा आपण अंतकरणामधून तुला मी होय म्हणालेला आहे. नाही नाही, आता अंतकरणामधून तू होय म्हणालास, मला आता तुझी होय म्हणालास, पण आता एखाद्याची जमीन घ्यायची आहे, तो जमीन तुम्हाला नुसतं देतो म्हणालेला आहे आणि तुम्ही घेतो म्हणालेला आहात, तर नुसतं देतो आणि घेतो मध्ये व्यवहार होतो का? होय म्हटून भागतं का? त्याच्यामध्ये त्या जमिनीचा दोघं एकत्र बसतात, दोन मध्यस्थी असतात, मग त्या जमिनीचा दर ठरला जातो, ती एक किंमत ठरली जाते आणि ती किमतीनं दोघंही तयार झाल्यानंतर मग तो होय म्हणतो, देणारा होय म्हणतो, घेणारा होय म्हणतो, हे दोघं तिरायतदार मग ते इसार काढून द्या म्हणतात. इसार काढून दिल्यानंतर त्याला मग इसार घेतो, मग म्हणतात काहीतरी कागद आणा, या कागदावर तयार करा, बॉन्ड आणा, बॉन्डावर कारण लिहून काढा, हे लिहून काढतात. त्यावेळेस म्हणतात आता तू सगळ्या घरच्याचा विचार घेऊन तू कारण ही जमीन विकायला आहेस का? तो घेणाराही म्हणतो हो मी सगळ्या घरच्याचा विचार करूनही घ्यायलेला हो, मी घरच्याचा सर्वाचा विचार करून घरच्याच्या सर्वाची सहमती, कारण रष्टीला मी सर्व आणणार आहे. म्हणून हे दुसरं जे होय म्हणणं आहे अत्यंत, कारण व्यवहारामध्ये जर महत्त्वाचं असेल परमार्थामध्येही तेवढंच महत्त्वाचं आहे. तुम्ही पहिल्या सुरू वारकरी व्हायचंय, आता वारकरी व्हायचंय म्हटलात संताकडं तर तुम्हाला तो संत विचारणार आहे की खरंच तुला वारकरी व्हायचंय का? वारकऱ्याचे काय नियम आहेत, वारकऱ्यानं काय केलं पाहिजे, कसं वागलं पाहिजे, काय नियम हे तुझ्या जीवनामध्ये पालन करणं होतं का? तो समोरचा महात्मा त्याला विचारतो. त्यावेळेस म्हणतो तुम्ही सांगा तुमच्या जीवनामध्ये काय नियम आहेत, तर ते सांगतात की होय होय वारकरी, तुला वारकरी व्हायचं ना, तर हो ठीक आहे, पाहे पाहे रे पंढरी, तर काय करावं लागेल तुला, पंढरी पाहावी लागेल. आता पंढरी पाहावी लागेल म्हणजे दोन वारी आहेत, आषाढी वारी ही वीस दिवसाची आहे, पंचवीस दिवसाची आहे, तीस दिवसाची आहे. कारण आळंदीहून निघणारी दिंडीला वीस बावीस दिवस पंढरपूरला यायला लागतात. मग काही मेहूरहून निघते, काही देहून निघते, क पैठणहून निघते. अनेक प्रत्येक साधू संतांच्या ह्या दिंड्या निघत असतात. मग कुणाला पंचवीस दिवस, पंच तीस दिवस, वीस दिवस, अठरा दिवस हे पंढरपूरला यायला लागतात. म्हणून महाराज म्हणतात, बुवा तू वारकरी झालास तर तुला ही आषाढी आणि कार्तिकीला तुला आषाढीला काय करावं लागेल, आळंदीहून निघालास पंढरपूरला तुझ्या जीवनामध्ये चालत चालत यावं लागत. आता हे चालत येत असताना तू काय करायचं, त्या भगवंताचं नामचिंतन करायचं. दुसरं तुझ्या जीवनामध्ये काही करायचं नाही. त्या दिंडीमध्ये खाण्याची व्यवस्था आहे, राहण्याची व्यवस्था आहे, सर्व पाणी, सर्व व्यवस्था आहे तुझ्या जीवनामध्ये. तू फक्त मुखानं त्या पांडुरंगाचं नामचिंतन करायचं. दिंडीमध्ये कारण सकाळा काकडा असतो, पुन्हा काकडा झाल्यानंतर हरिपाठ, भूपाळी, सर्व प्रकारचे अभंग, गवळणी हे सर्व नित्यनियमाच्या मालिकाप्रमाणे ते कारण वारीची, कारण मग पंढरपूरहून निघालेली किंवा आळंदीहून निघालेली दिंडी पंढरपूरला दरमजल दरमजल करीत येत असते. आणि त्या वारकरी हा त्या वारीमध्ये आनंदाने नाचत पंढरपूरला येत असतो. एकदा तुम्ही वचन दिल्यानंतर मग तुमच्या जीवनामध्ये ही आषाढी आणि कार्तिकीची वारी तुम्ही तुमच्या जीवनामध्ये न चुकविले पाहिजे. एकदा पंढरपूरला प आळंदीहून निघालात, पंढरपूरला आलात, त्या चंद्रभागेचं स्नान केलात, स्नान करून त्या पांडुरंगाचं दर्शन घेतलात, मग त्या पांडुरंग रंगाची जी सावळी मूर्ती आहे तीच तुमच्या डोळ्यामध्ये ती मूर्ती ठसवून घ्या, रुजवून घ्या. तीच हृदयामध्ये ती मूर्ती तिला, कारण तुमच्या जीवनामध्ये प्रग म्हणजे पहा, त्याच मूर्तीवर तुमचं मन एकाग्र करा आणि त्या मूर्तीचं सतत चिंतन करा, नाम घ्या, ध्यान करा. तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये मग संसारामध्ये सहा महिने दिवस तुम्ही सु सुंदर असा तुमच्या जीवनामध्ये संसार करा. तुमच्या वाटेला आलेलं कर्म करा. मग कुणी नोकरी करीत असेल, कोणी व्यापार करीत असेल, जे तुम्ही करता ते तुमच्या जीवनामध्ये कर्म करा, सुखानं संसार करा. आणि सहा महिने दिवस त्या पांडुरंगाचं एकदा डोळ्यामध्ये मूर्ती साठविलेली, हृदयामध्ये मूर्ती साठविलेली ती डोळ्यासमोर आणून तिचं ध्यान धारणा करा, जप करा आणि नित्य नियमानं तुमच्या वाट्याला आलेलं कर्म करा. असं महाराज अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, काय करावे साधन फळ अवघेची येणे. आता एकदा तुम्ही वारकरी झालात, आणि आषाढी कार्तिकीची वारी सुरू केलात. आता दहा वर्षे वारी तुमची झालेली चालू आहे, नियमाने वारी चालू आहे आणि नियमाने संसार करायला आहेत. लेकरं संसारामध्ये तुमचा वाढालेले आहेत आणि तुम्हाला त्या भगवंताची प्राप्ती व्हायला तयार नाही. कुठंतरी तुमचं वारीमध्ये चूक व्हायलेली आहे. संतानं सांगितलेल्या शब्दाप्रमाणे तुम्ही वारी करायलात का? सांगितलेल्या शब्दाप्रमाणे तुम्ही चिंतन करायला आहात का? कारण नित्य नियमाने त्या पांडुरंगाची मूर्ती सहा महिने, कारण पांडुरंगाची दर्शन घेतलं की ती मूर्ती हृदयामध्ये स्थापन करून त्या मूर्तीची तुमच्या जीवनामध्ये नित्य नियमाने चिंतन जप तुमच्या जीवनामध्ये चालू आहे का नाही, हे तुम्ही प्रत्येकानं आपल्या जीवनामध्ये त्याचं आत्मपरीक्षण केलं पाहिजे. आणि कार्तिकीला गेले की माऊलीच्या समाधीचं दर्शन घ्यायचं, माऊलीची मूर्ती हृदयामध्ये प्रगट करून माऊलीच्या मूर्तीचं डोळ्यामध्ये, कारण ती मूर्ती दृढ करून आपल्या जीवनामध्ये माऊलीचं नामचिंतन कारण सहा महिने दिवस करायचं. अशी ही दहा वर्षे केलात, मग दुसरं साधन करू नका, दुसऱ्या देवाला तुमच्या जीवनामध्ये जाऊ नका. पुन्हा ज्ञानेश्वरी वाचायची, पुन्हा अमृत अनुभव वाचायचं, पुन्हा धर्मग्रंथ काय सांगतात हे पाहण्याची तु धरसोड करण्याची तुमच्या जीवनामध्ये काही गरज नाही. म्हणून महाराज म्हणतात फळ अवघेची येणे, फळ नक्की येईल तुमच्या जीवनामध्ये. काय करावे साधन, की जे साधन, कारण एखाद्या संतानं तुम्हाला त्याच्यापाशी तुम्ही वारकरी झालात, त्याला तुम्ही जबान दिलात, आता मी माझ्या जीवनामध्ये हा देह आहे तोपर्यंत मी ही वारी सोडणार नाही, मग तुम्ही अशीच वारी करा, दुसरं साधन करण्याच्या भानगडीमध्ये पडू नका, कोण्या महाराजाच्या मागं लागू नका, किंवा हा ग्रंथ काय म्हणतो, हे संत काय सांगतात, ते संत काय सांगतात, असं धरसोड तुमच्या जीवनामध्ये करू नका. तुम्ही नियमानं फक्त तुमचा संसार करा आणि नियमानं आषाढी आणि पंढरपूरची वारी जी आहे, आषाढी आणि कार्तिकी हे दोन वाऱ्या तुमच्या जीवनामध्ये चुकूच देऊ नका, असं महाराज अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात अभिमान नु नुरे कोड अवघेची पुरे. आता अभिमान, अभिमान राहणारच नाही. कोड, कोडचा अर्थ काय होतो? नियम. आता तुम्ही पहिल्या सुरू नियम बनवलात की मी माझ्या जीवनामध्ये आता वारी सोडणारच नाही. वीस पंचवीस दिवस मी माझ्या जीवनामध्ये कारण आषाढी वारीसाठी दिलेले आहेत, आयुष्यामधून काढलेले आहेत बाजूला. तीन चार दिवस माऊलीच्या कारण कार्तिक वारीसाठी माझ्या जीवनामध्ये काढलेले आहेत. मग तुमच्या जीवनामध्ये संसारामधले अनेक संकटे येतील. तुमची बायकोच आजारी पडल, तुमचा मुलगाच आजारी पडल, किंवा तुम्हालाच एखाद्या वेळेस आजारी पडताल, कारण वारी यायच्या टायमाला ती तुमच्या जीवनामध्ये भगवंत परीक्षा घेत राहील. या परीक्षेमध्ये तुम्हाला उत्तीर्ण व्हावं लागेल.
कितीही कठोर परीक्षा भगवंताने घेतली तरी तुम्ही एकच ठरवायचं की तुमचं जे आषाढी आणि कार्तिकीची जी वारी आहे हा नियम तुम्ही तुमच्या जीवनामध्ये चुकू द्यायचा नाही. संसाराची चिंता करायची नाही, व्यवहाराची चिंता करायची नाही, ती सर्व चिंता त्या भगवंतावर सोडून द्यायची. काय नुकसान होणार आहे, काय फायदा होणार आहे हे काहीच पाहत बसायचं नाही. जे नुकसान होणार आहे ते होणार आहे, जे मिळणार आहे तुमच्या जीवनामध्ये ते मिळणार आहे. हा तुमचा भाव दृढ करून दृढ तुम्ही आषाढी कार्तिकीची अशी वारीचा जर नियम तुम्ही तुमच्या जीवनामध्ये दहा वीस पंचवीस तीस वर्षे चालविलात आणि संताच्या शब्दाप्रमाणे तुमच्या जीवनामध्ये वारी केलात तर तुम्हाला नक्की तुमच्या जीवनामध्ये फळ मिळाल्याशिवाय राहणार नाही, असं महाराज अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या शेवटच्या चरणामध्ये महाराज म्हणतात, तुका म्हणे डोळा विठू बैसला सावळा. आता तुम्ही काय केलं, ही वारी जी सुरू केली, एकदा वारकरी झालात आणि वारी सुरू केली, दहा वर्षे पंधरा वर्षे वीस वर्षे तुम्ही ही वारी केलात. आषाढीची वारी झाली की सहा महिने त्या पांडुरंगाची मूर्ती, पांडुरंगाचं भजन, पांडुरंगाचं चिंतन आणि संसारामध्ये तुम्ही सुंदर असा संसार करीत गेलात. तर ही जी काय होईल, ह्या वारीमुळं जी पांडुरंगाची मूर्ती आणि माऊलीची मूर्ती तुमच्या डोळ्यामध्ये हृदयामध्ये जी तुम्ही ती निरंतर तिचं चिंतन चालू आहे, तिचं ध्यान चालू आहे, तिचा जप चालू आहे, ती मूर्तीच तुमच्या डोळ्यासमोर प्रगट होईल. साक्षात तुम्हाला तुका म्हणे डोळा विठू बैसला सावळा, कारण तो सावळा असणारा जो निर्गुण निराकार जो पांडुरंग परमात्मा आहे तिची मूर्ती तुमच्या हृदयामध्येच आहे. पांडुरंग परमात्मा प्रत्येकाच्या हृदयामध्ये तो वास करायलेला आहे, तो तुम्हाला तुमच्या हृदयामध्ये आहे याचंही ज्ञान तुमच्या जीवनामध्ये होईल, त्याचीही अनुभूती तुमच्या जीवनामध्ये येईल. आणि या डोळ्याने या चराचरामध्ये सर्वत्रच तुम्हाला त्या पांडुरंगाशिवाय काही दिसणार नाही. या दृष्टीला तुमच्या जीवनामध्ये जे जे दिसे ते सर्व तो पांडुरंगच तुमच्या जीवनामध्ये दिसणार आहे. अशी छोटीशी वारीचा जो नियम आहे, कुठलं धर्मशास्त्र किंवा दुसरं कर्मकांड करण्यापेक्षा अशी सोपी असणारी वारी आपल्या जीवनामध्ये आपण पत्करावी, आपण प्रामाणिकपणे वारकरी व्हावं.
वारकरी होत असताना एखादा जो वारकरी झालेला आहे अशाच वारकरी महात्म्याला आपल्या जीवनामध्ये गुरु करून घ्यावं आणि त्या गुरु करून घेऊन त्या महात्म्याकडून ह्या वारीचा उपदेश घ्यावा आणि त्या महात्म्याच्या उपदेशाप्रमाणे आपणही आपल्या जीवनामध्ये जर अशी वारी केलात, वारी आपल्या जीवनामध्ये आषाढी कार्तिकी चुकू नाही दिली तर आपल्याला ह्या जन्ममरणाचीही वारी चुकविण्याचा अधिकार प्राप्त होईल किंवा परत जन्माला यायचं आणि ही पंढरपूरची वारीही करायची, सुंदर संसारही करायचा, याचंही तुम्हाला कारण तुमच्या जीवनामध्ये अधिकार प्राप्त होईल. एवढी योग्यता या वारीमध्ये आहे, एवढी योग्यता तुमच्या जीवनामध्ये वारकरी होण्यामध्ये आहे. म्हणून आपल्या महाराष्ट्रामध्ये जर लोकसंख्या पाहिली तर कितीतरी कोटी लोक असतील, पण आषाढी कार्तिकीला दरवर्षी किती लोक असतात? दहा पंधरा लाख लोक असतात. म्हणजे या महाराष्ट्रामध्ये पंधरा लाखच लोक आहेत का? अजिबात नाही नाही. पण पंधरा लाख लोक जे जातात ते प्रामाणिकपणे त्यांच्या जीवनामध्ये वारी करतात. वारी कारण पांडुरंगाचे एकदा दर्शन झाले की त्यांना सहा महिने दिवस ते एवढ्या आनंदामध्ये असतात, नंतर त्यांना माऊलीच्या दर्शनाची ओढ लागलेली असते. कार्तिकी वाडी वारीची वाट बघत असतात. एकदा कार्तिकीचं पा माऊलीचं दर्शन झालं की नंतर त्यांना पांडुरंगाच्या दर्शनाची कारण कारण वाट पाहता असतात, त्यांना तळमळ लागलेली असते. असं हे वारीचं महात्म्य. कारण हे जे वारकरी आहेत, वारकऱ्याच्या चरणी काय व्हावं हे हा प्रश्न माझ्या मनामध्ये आला. म्हणून मी ह्या कारण या वारीबद्दलच काल बी व्हिडिओ केला, आज बी माझ्या जीवनामध्ये जो व्हिडिओ करतो, जे आज जे पंढरपूरला प्रत्येक दिंड्यामध्ये दहा पंधरा वीस लाख जे लोक वारीला येणार आहेत तेच माझं दैवत आहे. तेच त्यांच्या चरणीची माती माझ्या जीवनामध्ये मी मस्तकाला कारण ते अंगूर म अंगुरा म्हणून लावणार आहे. त्यांच्या चरणाची माती मला माझ्या जीवनामध्ये अमृत म्हणून मी प्राशन करणार आहे. आणि हे झालेलं भावपुष्प सर्व वारकरी यांच्या चरणी हे शब्दरूपी भावपुष्प अर्पण करून संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय पांडुरंग परमात्मा, तुम्ही सर्व प्रिय आत्मा, तुमच्या चरणी हे शब्दरूपे भावपुष्प अर्पण करून माझ्या अल्पशा सेवेला पूर्णविराम. तुकाराम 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 बोला पुंडलिक गौरदेव हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.